सूरज बिग बॉस मराठीमध्ये येणार का?
हो नव्हतंच बोलत.
अच्छा.
कारण का माहिती का, मला लय जणांनी फसवलंय. एस क्यू आल क्यू जेल क्यू गुडघात आम्ही असं करायचं.
हे S Q R Q Z Q म्हणजे काय रे हा?
मला बुद्धी नसली तर चालन, पण डोकं लागत.
असंही म्हणत होते की सूरज काय करतो, त्याला कसं जिंकवायचं किंवा त्याला कशी ट्रॉफी द्यायची.
हालत नाही म्हणजे असं. ह्यांची तोंड पाडलेले तुम्ही बघितले का? तुला मुलगी बघतो साधी, आता ती वाट बघतात माझी कधी येतोय.
खूप अ, यश मिळालं आहे तुला खरं तर बिग बॉसमधून खूप ओळख मिळाली आहे, पण तरीही ना जमिनीवर राहणं खूप महत्त्वाचं. अंकिता, अ, डिप्पी दादा, पॅडी दादा यांच्यापेक्षा जास्त चांगली मैत्री अ, निक्कीसोबत होत होती.
अभिलाषा आहे ती, एक नंबर पोरगी आहे ती. <laughs> पण मी काय काय शिकलो English. Is okay, thank you, welcome, good night, take care, bye bye.
नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. यंदाचं बिग बॉस मराठी हे खूप गाजलं आणि एका वेगळ्या पॅटर्नमुळे गाजलं, ते म्हणजे झापूक झुपूक. आणि तोच सदस्य आपल्यासोबत आहे, बिग बॉस मराठीचा विजेता आपल्यासोबत आहे सूरज चव्हाण. सूरज, खूप खूप स्वागत आहे. कसा आहेस?
बरं आहे, तुम्ही कसे आहे?
आम्ही एकदम मस्त आहोत. आणि इथे बिग बॉस मराठीची ट्रॉफी आहे आणि हिरेत खरं तर या ट्रॉफीमध्ये सूरज, आणि तू आता महाराष्ट्राचा हिरा म्हणूनच ओळखला जातोय आणि ट्रॉफी खूप वजन आहे.
हा, लय वजन आहे, हातात घेऊन बघा.
आहे ना? म्हणजे मी मगाशी बघितली, बापरे, खरंच खूप वजन आहे आणि त्यामुळे खूप मोठी जबाबदारी आहे खरं तर आता तुझ्यावरती.
बघा. हं. हं.
काय वाटतं तुला?
मला बरं वाटतंय की माझ्या फॅन लोकांनी मला बिग बॉसची ट्रॉफी जिंकून दिली, वोटिंग केल्या, फुल वोटिंग केल्या, त्यांनी ताकद लावली, सपोर्ट केला, त्यांच्या मनापासून आभार मान.
पण जेव्हा बिग बॉसमध्ये तेव्हा तू आलास, तू म्हणाला होतास की मी जिंकून जाणार, पण या आधी जेव्हा तुला विचारलं की सूरज बिग बॉस मराठीमध्ये येणार का, काय वाटलं तुला, कसा हो बोललास?
हं. <laughs> मी हो नव्हतंच बोलत.
अच्छा.
कारण का माहिती का, मला लय जणांनी फसवलंय, त्यामुळे मी हो नव्हतं बोलत. लय फोन यायचं ना आणि टिंकल करायची, मस्ती करायची की तुम्हाला असं असं, पण माहीत नव्हतं ना एवढी मोठी संधी आहे. मग नंतर कळालं की खरंच बोलतात, मग चला जायचं.
पण ज्या लोकांनी आधी टिंगल केली ते लोकही भेटले असतील, बोलणं.
ती काय अभिदादांनी संधी दिली मला. अभिदादा, आनंद सर,
अच्छा. पण किती मजा केलीस तू बिग बॉसच्या घरात.
Ketan sir, director Ketan sir.
अच्छा. Okay. पण या सगळ्यांची तू नावं घेतोयस, पण घरातले काही सदस्य आहेत जे पहिल्या दिवसापासून नाही म्हणू शकत आपण, पण सुरुवातीपासून तुला सपोर्ट करतायत. पॅडी दादा असू दे, अंकिता असू दे. अंकिताने तर तुला एक दोन तीन पन्नास ते सगळं शिकवलंय. त्या त्यांच्याबद्दल.
आमची मजा वेगळीच होती घरातली फॅमिलीची. एक दोन म्हणजे ए बी सी डी शिकवताना बी एस क्यू आल क्यू जेल क्यू गुडघात आम्ही असं करायचो. लय मजा केली, लय एन्जॉय केला, लय मजा, काय सांग.
हे S Q R Q Z Q म्हणजे काय रे हा?
मला बी काय नाही माहिती.
मनात नाही आलंय काहीतरी, ती लय गाजलंय.
कसं आलं पण, काय त्यावेळी विचार करत होता?
विचार काहीच केला नाही, असं सुटलं ती वादळ आलंच, वाजलं सारखं गाजलं.
पण जेव्हा
विचार नाही काय केला, मनात नाही येत ते.
सूरज विचार करतच नाही ना, मनातूनच येतात सगळ्या गोष्टी, म्हणून तो लोकांना आवडतोय.
नाही. हा.
बाहेर आल्यास खूप प्रेम मिळते. काय प्रेम बघून सगळं काय वाटतंय? कारण घरात सगळे तुला येऊन सांगत होते पाहुणे की सूरज बाहेर आता सगळं तुझ्यासाठी बदललंय. तू बाहेर आल्यावर तुला काय वाटतंय?
पाहुण्यांनी मला बोलल्या बरं वाटायचं की माझी तारीफ करतात, मला आनंद व्हायचा. आणि आणि त्यांनी खरंच बोलायची, ती खरंच मला बोलली की तू भारी खेळतोय, तू साधा राहतोय, ती तुझ्या फॅन लोकांना लय आवडतोय असंच ना.
अच्छा.
हम्म.
पण अ, सूरज, घरात तू अ, काय म्हणू, तुला खेळ खेळ कळत नव्हता, समजत नव्हता आणि तरी तू विजेत्याची ट्रॉफी जिंकलीस.
समजत नव्हतं.
पण खूप
ह्याला म्हणतात ना, बुद्धी नसली तर चालन पण डोकं लागत.
पण खूप लोकांनी ना
मला नॉलेज नाही, म्हणजे मी कॉलेज केलं नाही म्हणून मला नॉलेज नाही, तरी मी माझी डोकं लय चलतं. फक्त मी इमली फक्त बिग बॉसच्या घरात चालली नाही, कारण काहीच करत नव्हतं. चावम्याव चावम्याव म्हणजे भांड सारखीच कानापाशी यायची, सारखीच भांड. ती निकी यायची, अरे थांब किंवा बोलतोय अभि दादा काय का असं असं बोला.
पण अ, लोकांनी खूप चांगल्या चांगल्या कमेंट्स केल्या आम्ही जेव्हा तुझे बाहेर व्हिडिओ करत होतो किंवा तुझ्या इंस्टाग्रामवरती. पण काही लोक असंही म्हणत होते की सूरज काय करतो, त्याला कसं जिंकवायचं किंवा त्याला कशी ट्रॉफी द्यायची. त्या लोकांना आज तुला काय सांगायचं आहे?
मला त्यांना काही सांगायचं नाही, त्यांची मनं जिंकली. जय हिंद जय महाराष्ट्र. मला त्यांचा स म्हणजे मला सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद.
आणि जेव्हा स्टेजवरती उभा होतास अ, रितेश सरांसोबत तू आणि अभिजित दादा, तेव्हा मनात काय चालू होतं, की असं वाटत होतं?
मनात माझ्या कधीच भीती नसते आणि मी पावलीत असतो की मी जिंकणार, आणि ही माझी जिद्द आहे की मी जिंकणार म्हणजे जिंकणार. मी कधीच असं हालत नाही, म्हणजे असं ह्यांची तोंड पाडलेले तुम्ही बघितले का घरात, असे हल्लेले असे हल्लेले की काय सांगाय नको. तसं मी हालत नाही, मी असं असतो, असं माझ्या पॅटर्न मध्ये असतो. मी हालत नाही, मी भेट बी नाही.
सूरजचा पॅट.
ही यांची तोंड अशी आ, काय होईन काय नाही भेट होती. तसं मी नाही, मी असं आहे ना, मी कधी भेलो नाही म्हणून माझ्या फॅन लोकांनी मला जिंकवलंय. आज बिग बॉसची ट्रॉफी माझ्या हातात आहे.
नक्कीच. पण अ, सूरजशी अ, सगळेच चांगले होते घरात असं नाही म्हणता येणार. काही तुझ्याबद्दल बोलतानाही दिसले. त्यांच्याबद्दल आज मनात राग आहे सत्तर दिवसांनी बाहेर आल्यावर?
माझ्या मनात खरंच खोटं बोलत नाही ताई, त्यांच्याबद्दल कधीच राग नाही आणि कधीच नाही येणार, कारण ते माझ्या हृदयात बसलेत. मी कधी माझ्या माणसांना दूर करणारच नाही, लय जवळ आहेत ती माझ्या.
पण हृदयातली जागा जर ठरवायची आहे तर?
ती पण दिलात बसणार माझं पिलूस, माझं बादशाह.
मुलगी शोधायला सुरुवात झाली?
नाही झाली. मी म्हणलेलं माझ्या बहिणीला, आल्या नाव त्या वय घरात तेव्हा म्हणलं, पण माऊली आहेत ना आता, आपलं माऊली होतं, आमच्या बलं माऊली होतं, त्यांनी ते म्हणले तुला मुलगी बघतो, हा हा तुला मुलगी बघतो साधी.
हां. पुरुषोत्तम दादा.
आता ती वाट बघतात माझी कधी येतोय.
अच्छा. पण बाहेर आल्यावर काय प्लॅन आहे? सूरजनी काय ठरवलंय का, कसं पार्टी करायची? कारण गावी सुद्धा सगळे वाट बघतायत ना.
पार्टी काहीच करायची नाही.
हां.
आम्ही पार्टी कधीच करत नाही. आम्ही असं त्या पार्टीत जायचं नाचायचं तसं काय नाही. आमच्या इकडे विंजा हटके असतो, डीजे लावायचं नाचायचं.
अच्छा.
हां हां.
नक्कीच. पण सूरज, खूप अ, यश मिळालंय तुला खरं तर बिग बॉसमधून खूप ओळख मिळाली आहे. पण तरीही ना जमिनीवर राहणं खूप महत्त्वाचं असतं जेव्हा यश मिळतं.
तुम्हाला करण ताई, माझा स्वभाव शांत आहे, मी कसा आहे तुम्हाला करण.
अच्छा.
आणि ती यश मला देवीने, माझ्या आईने आणि ओम नमः शिवाय गणपती बाप्पांनी मला यश दिलंय, ती यश असंच राहणार आणि पाय आपलं खालीच राहणार जमिनीवर, ढगात नाही.
नक्कीच. जम नक्कीच सूरज. तर अ, मला असं वाटतं की आता आपल्या ना भेटी होत राहतील, कारण तू फार नवीन नवीन गोष्टी घेऊन प्रेक्षकांच्या भेटीला येशील.
ती एकली लोक असन त्यांना गर्व येतो, तसा गर्व मला नाही. मी साधा सिंपल आहे आणि साधाच राहणार शेवटपर्यंत माझ्या फॅन लोकांच्या मनात राहणार.
अच्छा. नक्कीच, नक्कीच. पण पॅडी दादाबद्दल आज अ, एक विचारायचं आहे की त्यांनी तुझं पालकत्व घेतलं, तुझी जबाबदारी घेतली आणि आम्ही जेव्हा त्यांना विचारलं तेव्हा ते म्हणाले की हे दोन्हीकडून असलं पाहिजे. सूरजनेही तितकेच एफर्ट्स दाखवले पाहिजे पॅडी दादांना.
त्यांना मला कसं होतं, माझ्या जवळच्या माणसाला मला मी ती बघत होतो की पॅडी दादा बाहेर जावं, कारण का माहिती आहे का, मला ना असं म्हणजे वाटत होतं की काय म्हणतात ना त्याला, जवळच्या माणसाने जवळच्या माणसाला ती वाईट वाटायचं की त्यांना नॉमिनेट कसं करायचं. त्यामुळे मी म्हणलं लवकर गेलं तर बरं आहे ते.
म्हणून तुला असं वाटत होतं की पॅडी दादांनी लवकर घरातून बाहेर पडावं की तुला नॉमिनेट
हा. नाही नाही, मी करावं नाही त्यांना नॉमिनेट.
करायची संधी कधी आली नाही पाहिजे म्हणून.
हा, त्यामुळे जवळच्या माणसाला प्रेम केलंय ना आपण, असं ती वेगळंच वाटतं ना, असं नाते जुळलेली मन जुळलेली कसं नॉमिनेट करणार, दुखणार त्यांचं मन.
अरे वा वा. अच्छा. ओके.
त्यामुळं मी असं केलं.
निक्कीबद्दल काही सांगायचं आहे का? कारण शेव शेवटच्या आठवड्यांमध्ये असं दिसत होतं की अंकिता, अ, डिप्पी दादा, पॅडी दादा यांच्यापेक्षा जास्त चांगली मैत्री अ, निक्कीसोबत होत होती तुझी.
त्या अख्खे त्या अभिदादाला धरायची मला नव्हती, कारण मी साधा मुलगा आहे, मी अख्ख्यान बरं हसून खेळून राहतो. अभिदादाला लगेच मग अभिदादाच्या चिरायचे ते अंकिता ताई, डीप पॅडी दादा, त्या अभिदादा तिच्याबरोबर बोलायला, त्यांची दोस्ती खास आहे ना, असे मितले चांगले. ती निकीला चिरावतो, ह्यो ती निकी ह्याला चिरावती. मी आम्ही तर लय चिरवायचो अभिदादाला, सारखं म्हणायचो अभिदादा अभिदादा. ते आमचं दोघांचं एकच चालायचं. अभिदादा बी माझी कॉमेडी करायचं, परत निकीची करायचं, परत आबीला अशा येते, एक नंबर पोरगी येते. <laughs>
तर सूरज thank you.
म्हणजे कॅरेक्टर तसं केलं तर तसा अभिदादा आमचा लय भारी.
हां, लय भारी आहे.
हम्म.
नक्कीच, खरंच तुम्ही सगळेच खूप भारी होतात म्हणून हा सीझन सुद्धा खूप भारी होता. तर आता प्रेक्षकांना जात
ती भारी कशामुळे झालाय? लितेश सरांमुळे. त्यांचा पिक्चर लयच भारी, तसा ह्या सीझन एकच नंबर भारी, म्हणजे लयच भारी ह्या सीझन.
अच्छा, येस,
आणि सगळ्यात टॉपचा सीझन आहे बिग बॉसच्या हातात. बिग बॉसची ट्रॉफी ह्या किंगच्या हातात आहे बाबा. कसं वाटतंय?
खूप झापूक झुपूक. <laughs>
मला बी बरं वाटतंय.
बरं वाटतंय ना?
हा,
नक्कीच खूप मोठा हो, खूप यश मिळालंय, याहून जास्त यश मिळत राहो आणि आपण भेटत राहू.
भेटणार भेट. हा भेट.
प्रेक्षकांना तुझ्या झापूक झुपूक अंदाजात सांग.
तुम्ही सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद, आभार आहे तुमचा. असंच प्रेम लावू द्या आणि तुमचा साधा आहे सूरज असाच राहणार आणि तुमचा सपोर्ट असाच करा. वोटिंग केल्या तुम्ही मला, वोटिंग केल्या म्हणून तुमचा सूरज भाव, लहान भाव तुमचा जिंकला. असंच प्रेम राहू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Welcome.
<laughs>
मला इंग्लिश येत नाही, पण मी काय काय शिकलो English. Is okay, thank you, welcome, good night, take care, bye bye.
ये
Me big बॉसला एकच म्हणायचं, good night, take care, bye bye, I love you Bigg Boss.
हो,
असं म्हणजे माझं होतं.
ओके, thank you.
हां.